मित्रांनो, आपण मराठी भाषेमध्ये C language शिकतो आहोत. मागचे 3 सेशन आपले झालेत. त्यापैकी पहिल्या सेशनमध्ये आपण C लँग्वेजची ओळख करून घेतली. त्यानंतरच्या दुसऱ्या सेशनमध्ये आपण C लँग्वेजसाठी लागणारा कंपायलर, म्हणजे जे सॉफ्टवेअर आपण यूज करतो प्रोग्राम लिहिण्यासाठी, ते सेटअप कसं करतात ते आपण बघितलं. त्यातच आपण प्रोग्राम कसा लिहायचा, कंपाईल कसा करायचा वगैरे हेही बघितलं. आणि त्यानंतरच्या सेशनमध्ये आपण काही बेसिक गोष्टी ज्या होत्या, जसं की व्हेरिएबल्स काय असतात, व्हेरिएबल कसे तयार करायचे, डेटा टाईप काय असतात आणि काही डेमो प्रोग्राम आपण मागच्या तिसऱ्या सेशनमध्ये बघितले. आजचं हे आपलं चौथं सेशन आहे आणि आजच्या या चौथ्या सेशनमध्ये आपण शिकणार आहोत की C लँग्वेजमध्ये इनपुट आउटपुट कसं केलं जातं, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे Operators आपण कसे यूज करू शकतो. आता तुमच्या समोर जो स्क्रीन दिसतोय, आपल्याला माहिती आहे की प्रोग्रामच्या 3 स्टेप असतात, इनपुट, प्रोसेस आणि आउटपुट. तर याच्यातले हे तिघ घटक आजच्या सेशनमध्ये आपण शिकणार आहोत. मी सुनील निकम आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये Coding Kattaमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, इनपुट आणि आउटपुट हे दोन अतिशय महत्वाचे असे ऑपरेशन्स आपल्या प्रत्येक प्रोग्राममध्ये असणार आहेत. तर इनपुट आउटपुट ऑपरेशन्स करण्यासाठी आपल्याला जो महत्वाचा अजून एक मुद्दा या ठिकाणी कव्हर करायचा आहे तो म्हणजे टाईप स्पेसिफायर. जे व्हेरिएबल्स आपण तयार करतो प्रोग्राममध्ये, प्रत्येक व्हेरिएबलचा एक टाईप असतो, जसा की इंटीजर, फ्लोट, कॅरेक्टर, हे आपण मागच्या सेशनमध्ये बघितले. व्हेरिएबल जर इंटीजर टाईपचा असेल तर आपण तो इनपुट किंवा आउटपुट ऑपरेशनमध्ये त्याचा टाईप कुठला आहे हे सांगावं लागतं आणि हे सांगण्यासाठी आपण जे काही स्पेशल कॅरेक्टर्स यूज करतो, वापरतो, त्यांना टाईप स्पेसिफायर असं म्हणतात. प्रत्येक डेटा टाईपसाठी एक टाईप स्पेसिफायर आपल्याला C लँग्वेजमध्ये दिला गेलेला आहे. पहिल्यांदा आपल्याला हे टाईप स्पेसिफायर माहीत असणं गरजेचं आहे, तरच आपण इनपुट आणि आउटपुट ऑपरेशन करू शकतो. मग आपण जाणून घेऊयात की हे टाईप स्पेसिफायर कुठले आहेत. सगळ्यात पहिला टाईप आहे प्रायमरी टाईप मधला INT, म्हणजे इंटीजर. इंटीजर हा टाईप जर तुम्ही व्हेरिएबलला दिलेला असेल तर तुम्हाला %d हा टाईप स्पेसिफायर म्हणून वापरावा लागेल. दुसरा टाईप असतो फ्लोट. तुम्ही पॉईंटमध्ये व्हॅल्यू दिली असेल, रिअल व्हॅल्यू, तर त्यावेळेला तुम्ही व्हेरिएबलचा टाईप हा फ्लोट घेतात आणि फ्लोट टाईपचा व्हेरिएबल असेल तर त्याच्यासाठी %f हा टाईप स्पेसिफायर तुम्ही यूज करतात. त्यानंतर तिसरा प्रायमरी टाईप आहे कॅरेक्टर. जर तुम्ही व्हेरिएबलचा टाईप कॅरेक्टर दिलेला असेल तुम्हाला %c हा टाईप स्पेसिफायर म्हणून वापरता येतो.
इंटीजरच्या सारखाच दुसरा एक टाईप आहे लॉंग. इंटीजरपेक्षा याची साईज किंवा कपॅसिटी मोठी असते, म्हणजे याच्यापेक्षा मोठा नंबर आपण लॉंगमध्ये ठेवू शकतो. हा देखील इंटीजर व्हॅल्यू स्टोअर करतो, पण INT पेक्षा याचं स्टोरेज थोडं जास्त असतं. जर तुम्ही व्हेरिएबलचा टाईप लॉंग घेतलेला असेल तर तुम्हाला %LD हा टाईप स्पेसिफायर यूज करावा लागतो. आणि फ्लोट सारखाच दुसरा आहे डबल. फ्लोटपेक्षा याचं स्टोरेज जास्त असतं. जर तुम्ही फ्लोट टाईप घेतलेला असेल, सॉरी डबल टाईप घेतलेला असेल तर तुम्ही %LF हा टाईप स्पेसिफायर म्हणून तुम्ही यूज करू शकता. ओके, त्याच्यानंतर साईन आणि अनसाईन असे दोन प्रकार असतात. जर कुठलाही आपण टाईप मेन्शन केला नसेल साईन किंवा अनसाईन, तर बाय डिफॉल्ट प्रत्येक टाईप हा साईन टाईप असतो. साईन टाईप म्हणजे ज्याच्यामध्ये प्लस मायनस किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोघं प्रकारच्या व्हॅल्यू स्टोअर करता येतात. पण तुम्हाला जर फक्त पॉझिटिव्ह व्हॅल्यू स्टोअर करू द्यायचे असतील तर अशा केसमध्ये तुम्ही अनसाईन टाईप जो आहे तो स्पेसिफाय करतात आणि अनसाईन या टाईपसाठी तुम्हाला %U हा टाईप स्पेसिफायर दिलेला आहे. तर हे वेगवेगळे डेटा टाईप आहेत आणि त्यांचे हे टाईप स्पेसिफायर तुम्ही नोट करून घ्या तुमच्याकडे, कारण इनपुट आउटपुट ऑपरेशन्स करताना तुम्हाला व्हेरिएबल कुठल्या टाईपचा आहे त्याचा हा टाईप स्पेसिफायर इनपुट आउटपुट ऑपरेशनमध्ये द्यावा लागतो. त्यामुळे तुम्हाला हे टाईप स्पेसिफायर लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुमच्याकडे नोटबुक असेल, तुम्ही ते नोट करून ठेवा, म्हणजे पुढचे प्रोग्राम्स करताना किंवा कोड लिहिताना तुम्हाला यांची मदत होईल. चला आता आपण इनपुट ऑपरेशन आणि आउटपुट ऑपरेशन बघूया. सगळ्यात पहिलं ऑपरेशन आहे इनपुट. इनपुटचा अर्थ काय होतो? युजरकडून डेटा घेणे, युजरकडून व्हॅल्यू घेऊन ती व्हेरिएबलमध्ये स्टोअर करणे, याला आपण इनपुट असं म्हणतो. आणि इनपुट हे ऑपरेशन करण्यासाठी आपल्याला scanf नावाचं एक फंक्शन C लँग्वेजमध्ये देण्यात आलेले आहे. scanf फंक्शनच्या मदतीने तुम्ही इनपुट करू शकतात, युजरने दिलेली व्हॅल्यू व्हेरिएबलमध्ये ठेवू शकतात. हे scanf function कसं वापरायचं त्याचा हा सिंटॅक्स आहे बघा या ठिकाणी. scanf असं लिहायचंय, ब्रॅकेटमध्ये टाईप स्पेसिफायर द्यायचा इन्व्हर्टेड कॉमामध्ये. आता आपण जे टाईप स्पेसिफायर बघितले तर तुमचा व्हेरिएबल इंटीजर असेल तर %d द्यायचा, व्हेरिएबल फ्लोट असेल तर %f द्यायचा. आता आपण जे बघितले ते टाईप स्पेसिफायर इथे द्यायचे आणि अँड साईन देऊन मग व्हेरिएबलचं नाव द्यायचं. आता हे एक एक्झाम्पल आहे बघा या ठिकाणी. समजा ए नावाचा एक व्हेरिएबल आहे आणि तो इंटीजर टाईपचा आहे, तर मग मी इथे टाईप स्पेसिफायर देतोय %d आणि ए व्हेरिएबलच्या पुढे हे अँड साईन जे आपण लिहितोय याला ऍड्रेस ऑपरेटर असं म्हणतात. आणि हा ऍड्रेस ऑपरेटर ए व्हेरिएबलचा मेमरी ऍड्रेस हा scanf फंक्शनला प्रोव्हाइड करतो. म्हणजे scanf function हा पोस्टमन सारखा आहे, त्याला ज्या ऍड्रेसवर आपण व्हॅल्यू द्यायला सांगितली असेल तो बरोबर त्या ऍड्रेसला मेमरीमध्ये जाऊन ती व्हॅल्यू स्टोअर करतो. मग व्हेरिएबलचा ऍड्रेस आपल्याला माहीत नसतो आणि तो ऍड्रेस शोधण्याचं काम कोण करतो तर हा अँड ऑपरेटर करतो. आता हे scanf function input करण्यासाठी आपण वापरणार आणि त्याचा हा एक्झाम्पल तुमच्या लक्षात आला असेल.
असंच जसं इनपुट ऑपरेशन आहे तसं एक आउटपुट ऑपरेशन आहे. आउटपुट म्हणजे काय, तर जो रिझल्ट असतो आपल्या प्रोग्रामचा किंवा एखादा मेसेज असेल जो आपल्याला स्क्रीनवर दाखवायचा आहे, तर आउटपुट दाखवण्यासाठी आपल्याला printf नावाचं फंक्शन देण्यात आलेलं आहे C लँग्वेजमध्ये. printf function कसं वापरायचं बघा, त्याचा हा सिंटॅक्स आहे. printf inverted कॉमामध्ये तुम्ही कंट्रोल स्ट्रिंग लिहितात आणि व्हेरिएबल जो आहे तो इन्व्हर्टेड कॉमाच्या बाहेर लिहितात. आता इथे अँड साईन नसतो, जर चुकून तुम्ही अँड साईन इथे लावला, आता मी हा मुद्दा या ठिकाणी दाखवतोय की बऱ्याच जणांना scanf मध्ये अँड लावायची सवय असते, जसं printf मध्ये लावला जातो, तर इथे अँड साईन लावायचा नाहीये, जसं मी एक्झाम्पल मध्ये नाही लावलेला बघा या ठिकाणी, तर अँड साईन लावायचा नाहीये. जर अँड साईन तुम्ही इथे लावला तर काय होईल, तो व्हेरिएबलची व्हॅल्यू न दाखवता त्याचा ऍड्रेस या ठिकाणी प्रिंट करेल. मग तुम्ही ऍक्च्युली कसं वापरायचं आहे तर या पद्धतीने हे एक्झाम्पल बघा, printf value of a is %d असं लिहिलंय, म्हणजे हा मेसेज आहे की व्हॅल्यू ऑफ ए is हे असंच्या असं दिसेल आणि ज्या ठिकाणी तुम्ही %d ठेवलेला आहे तिथे ए ची जी किंमत असेल, व्हॅल्यू असेल, ती त्या ठिकाणी प्लेस होईल. म्हणजे समजा ए ची व्हॅल्यू 10 असेल तर तुम्हाला मेसेज कसा दिसेल, व्हॅल्यू ऑफ ए is 10, म्हणजे इथे 10 दिसेल. हा %d तुम्ही याच्यामध्ये स्ट्रिंगमध्ये जिथे कुठे ठेवणार त्या जागेवर तो व्हेरिएबलची व्हॅल्यू पुटअप करेल. तर scanf हे इनपुट फंक्शन झालं आणि आउटपुटसाठी हे printf function झालं. हे आपण आता पुढच्या प्रत्येक कोडमध्ये यूज करणार आहोत. तर इनपुट आणि आउटपुट हे दोन अतिशय महत्वाचे ऑपरेशन्स आपण या ठिकाणी कव्हर केले. आता पुढचा महत्वाचा भाग म्हणजे प्रोसेस. तुम्ही डेटा इनपुट केला, आता त्याच्यावर काहीतरी प्रोसेस आपल्याला करावी लागेल. मग ही प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला गरज पडते वेगवेगळ्या ऑपरेटर्सची. आता ऑपरेटर काय असतो त्याची ही एक डेफिनेशन इथे दिसते बघा. Operator is a symbol used to perform specific operation on given operands. Operator हा एक असा सिम्बॉल असतो की जो दिलेल्या ऑपरंट्सवर, ऑपरंट्स म्हणजे व्हॅल्यू, दिलेल्या व्हॅल्यूवर एक स्पेसिफिक ऑपरेशन परफॉर्म करतो. C लँग्वेजमध्ये विविध प्रकारचे ऑपरेटर्स आपल्याला दिलेले आहेत, त्यांच्या कॅटेगरीज आहेत, जशा की Arithmetic Operators जे कॅल्क्युलेशनसाठी आपण वापरणार, Relational Operators जे आपण व्हॅल्यू कम्पेअर करण्यासाठी वापरणार, त्याच्यानंतर Logical Operators, त्याच्यानंतरची कॅटेगरी आहे Assignment Operators, त्याच्यानंतर आहे इन्क्रीमेंट डिक्रीमेंट Operators, त्याच्यानंतर आहे कंडिशनल ऑपरेटर. आता हे जे Operators आहेत हे वन बाय वन आपण डिटेलमध्ये बघूयात, कारण ऑपरेटर माहिती असतील तरच तुम्ही प्रोसेस करू शकणार आहे किंवा प्रोग्रामचं लॉजिक लिहू शकणार आहेत. विदाऊट ऑपरेटर तुम्ही कुठल्याही प्रोग्रामचं लॉजिक तयार करू शकत नाहीत. त्यामुळे ऑपरेटर हा अतिशय महत्वाचा भाग आहे. आजचं हे जे सेशन आहे हे अतिशय महत्वाचं सेशन आहे. म्हणजे या सेशनला तुम्ही अगदी शेवटपर्यंत नीट बघा. मी तर म्हणतो प्रत्येक सेशन तुम्ही प्रत्येक स्टार्ट टू एंड नीट बघा, समजून घ्या आणि सिरियली बघा. पहिल्या सेशन पासून सुरुवात करा, पहिलं सेशन झाल्यावर दुसरं बघा, दुसरं झाल्यावर तिसरं आणि त्याच पद्धतीने पुढचे सेशन तुम्ही बघणार. मध्येच एखादं सेशन तुम्ही जेव्हा बघणार त्यावेळेला तुम्हाला काहीही समजणार नाही. त्यामुळे सिरियली हे सेशन बघणं गरजेचं आहे आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही. अर्धवट इन्फॉर्मेशनमुळे तुम्हाला असं वाटेल की आपल्याला C language काही जमणार नाही किंवा C language खूप अवघड आहे. बिलकुल नाही. C language ही अतिशय सोपी आणि मी सुटसुटीत पद्धतीने तुम्हाला शिकवतोय, पण त्याचा जो सिक्वेन्स आहे तो तुम्हाला मेंटेन करणं गरजेचं आहे. तर आता हे Operators आपण आता वन बाय वन बघणार आहोत, पण त्यापूर्वी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही अजून आपल्या Coding Katta चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया त्याला सबस्क्राईब करा आणि जे साईडला एक बेल आयकॉन दिलेला आहे तो प्रेस करा, म्हणजे मी याच्यानंतरच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकेल त्या व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि C language ही अतिशय पॉवरफुल लँग्वेज, घरी बसून तुम्ही अगदी चांगल्या प्रकारे शिकू शकतात. माझा 30-35 वर्षाचा जो अनुभव आहे शिकवण्याचा तो मी या ठिकाणी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे आणि मी अगदी तुम्हाला समजतील अशा पद्धतीने हे सगळे सेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तुम्ही देखील मला सहकार्य करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालाही मोटिवेशन मिळेल आणि अजून चांगल्या प्रकारच्या व्हिडिओज आम्ही या चॅनलमध्ये टाकू शकू. चला आता आपण प्रत्येक ऑपरेटर डिटेलमध्ये बघूया. सगळ्यात पहिला ऑपरेटरचा प्रकार आहे Arithmetic Operators. आता हे Arithmetic Operators आपण कशासाठी वापरणार, त्याच्या नावातच त्याचा अर्थ आहे. Arithmetic म्हणजे कॅल्क्युलेशन, आकडेमोड करणे. आपल्याला काही कॅल्क्युलेशन्स करायचे असतील जसे की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, तर अशा केसमध्ये हे Arithmetic Operators वापरले जातात. आपण Arithmetic ऑपरेटर कोणते आहेत एक एक ऑपरेटर डिटेलमध्ये बघू. सगळ्यात पहिला ऑपरेटर आहे प्लस ऑपरेटर, त्याला ऍड ऑपरेटर असं म्हणतो आपण आणि दोन संख्या ऍड करायचं काम तो करतो. या ठिकाणी हे उदाहरण दिलंय बघा, एक्झाम्पल दिलंय. ए आणि बी ऍड होतील आणि त्यांचा जो काही रिझल्ट असेल तो सी मध्ये स्टोअर होईल. हे ए, बी आणि सी काय आहेत, व्हेरिएबल आहेत. ए मध्ये आणि बी मध्ये ज्या व्हॅल्यू आहेत त्यांची तो बेरीज करेल आणि सी मध्ये स्टोअर करेल. याला प्लस ऑपरेटर जो आहे याला ऍड ऑपरेटर म्हणतात. हा दुसरा ऑपरेटर आहे मायनस, म्हणजे सबट्रॅक्शनसाठी तुम्ही यूज करतात, वजाबाकी करण्यासाठी. इथे C equal to A minus B असं लिहिलंय, म्हणजे ए मधून बी ची व्हॅल्यू मायनस होईल, वजा होईल आणि जो काही रिझल्ट असेल तो सी मध्ये स्टोअर होईल. त्याच्यानंतर तिसरा ऑपरेटर आहे स्टार. हा जो स्टार आहे याला आपण मल्टिप्लिकेशन ऑपरेटर असं म्हणतो, म्हणजे गुणाकार करण्यासाठी हा वापरतात. तो कसा वापरायचा त्याचं हे उदाहरण दिलंय बघा. C equal to A multiply by B, म्हणजे ए आणि बी चा गुणाकार होईल आणि जो रिझल्ट आहे तो सी मध्ये स्टोअर होईल. चौथा ऑपरेटर आहे डिव्हिजन ऑपरेटर. डिव्हिजन म्हणजे भागाकार. इथे उदाहरण दिलंय बघा, ए भागिले बी, ए ला बी ने डिवाइड करून जो भागाकार येईल तो सी मध्ये स्टोअर होईल. हा डिव्हिजन ऑपरेटर आहे. आणि शेवटचा पाचवा ऑपरेटर आहे मॉड ऑपरेटर. पर्सेंट साईन जे दिसतंय याला मॉड ऑपरेटर किंवा मॉड्युलो ऑपरेटर म्हणतात. हा काय करतो बघा, या एक्झाम्पल मध्ये बघा, ए मॉड बी असं लिहिलंय आपण, म्हणजे तो ए ला बी ने डिवाइड करेल आणि जी बाकी उरेल रिमाइंडर जो असेल तो सी मध्ये स्टोअर होईल.
ए ला बी ने डिव्हाइड केल्यावर येणारी बाकी सी मध्ये स्टोअर होईल. आणि या डिव्हिजन ऑपरेटरमध्ये काय होईल? ए ला बी ने डिव्हाइड केल्यानंतर जी डिव्हिजन येईल, म्हणजे जो भागाकार येईल, तो सी मध्ये स्टोअर होईल. आणि या केसमध्ये जी बाकी उरेल ती सी मध्ये स्टोअर होईल. तर तुम्हाला बाकी हवी असेल तर तुम्ही मॉड ऑपरेटर वापरा आणि तुम्हाला भागाकार म्हणजे डिव्हिजन हवी असेल तर तुम्ही हा डिव्हिजन ऑपरेटर वापरा. तर हे पाच Arithmetic Operators आपण प्रोग्राममध्ये यूज करू शकतो कॅल्क्युलेशन्स करण्यासाठी. ओके, आता सेकंड कॅटेगरी आहे Relational Operators. हे कम्पेअर करण्यासाठी वापरतात. दोन व्हॅल्यूमध्ये कम्पॅरिझन करायची. पहिली व्हॅल्यू दुसऱ्या व्हॅल्यूपेक्षा लहान आहे का, मोठी आहे का, सारख्या आहेत का, सारख्या नाही आहेत का, म्हणजे कम्पॅरिझन आपण करतो. जसं व्यवहारामध्ये आपण कम्पेअर करतो, कोण हुशार आहे, हा हुशार आहे का, तो हुशार आहे का, किंवा आपल्याकडे पैसे असतात, कोणाकडे जास्त पैसे, कोणाकडे कमी पैसे. दोन गोष्टी आपण जशा एकमेकाबरोबर कम्पेअर करतो, तशाच पद्धतीने प्रोग्राममध्ये व्हॅल्यू कम्पेअर करायच्या असतील तर हे Operators वापरले जातात. यांना Relational Operators म्हणतात. आता हा पहिला ऑपरेटर आहे लेस दॅन, म्हणजे एक व्हॅल्यू दुसऱ्या व्हॅल्यूपेक्षा लहान आहे का असं हा चेक करतो. असेल तर ट्रू, नसेल तर फॉल्स असं तो आपल्याला सांगतो. हा ग्रेटर दॅन ऑपरेटर आहे. पहिली व्हॅल्यू दुसऱ्या व्हॅल्यूपेक्षा मोठी आहे का असं तो चेक करतो. असेल तर ट्रू, नसेल तर फॉल्स असं तो आपल्याला सांगतो. त्याच्यानंतर हा तिसरा ऑपरेटर आहे less than or equal to, म्हणजे पहिली व्हॅल्यू दुसऱ्या व्हॅल्यूपेक्षा लहान आहे की आणि किंवा इक्वल आहे का असं तो चेक करतो. हा चौथा ऑपरेटर आहे greater than or equal to, म्हणजे पहिली व्हॅल्यू दुसऱ्या व्हॅल्यूपेक्षा मोठी किंवा इक्वल आहे का असं तो चेक करतो. हा इक्वल टू ऑपरेटर आहे. दोन वेळा इक्वल साईन दिले बघा. इक्वल टू ऑपरेटर काय करतो? दोन व्हॅल्यू सारख्या आहेत का, इक्वल आहेत का हे चेक करतो. असतील तर ट्रू, नसेल तर फॉल्स आपल्याला तो देतो. आणि हा शेवटचा not equal to operator आहे, म्हणजे दोन व्हॅल्यू सारख्या नाही आहेत का असं तो चेक करतो. सारख्या नसतील तर ट्रू, अदरवाईज तो फॉल्स आपल्याला देतो. तर आता हे ऑपरेटर पुढे प्रोग्राममध्ये आपल्याला जेव्हा आपण लॉजिक तयार करू त्या ठिकाणी आपल्याला वापरता येतील. हे Logical Operators आहेत. ज्या वेळेला दोन कंडिशन्स आपल्याला द्यायच्या असतात, अशा केसमध्ये दोघं कंडिशन जॉईन करण्यासाठी हे Logical Operators use केले जातात. अँड हा पहिला ऑपरेटर आहे, याला लॉजिकल अँड ऑपरेटर असं म्हणतात. याला दोन कंडिशन आपण देतो. दोघं साईडला दोन कंडिशन असतात. दोघं कंडिशन ट्रू असतील तर हा ट्रू रिटर्न करतो, नसेल तर फॉल्स रिटर्न करतो. हा ऑर ऑपरेटर आहे, म्हणजे आपण किंवा असं जेव्हा म्हणतो की ए किंवा बी, म्हणजे ए नाहीतर बी, दोघांपैकी कुठलाही एक असा पर्याय जेव्हा असेल तेव्हा हा ऑर ऑपरेटर यूज केला जातो. लॉजिकल ऑर ऑपरेटर त्याला म्हणतात. याच्या दोघं साईडला दोन कंडिशन असतात. दोघांपैकी कुठलीही एक कंडिशन ट्रू असेल तरी हा ट्रू रिटर्न करतो.
आणि हा not operator आहे, Logical not, ज्याला आपण नकारात्मक ऑपरेटर म्हणतो. म्हणजे आपण असं जेव्हा म्हणतो की मला पाणी पाहिजे, मला पाणी नकोय, म्हणजे नको असं जेव्हा असतं, आपण नाही असं जेव्हा लावतो ना, त्यावेळेला हा not operator use होतो. आता कंडिशनमध्ये त्याची गरज पडेल आपल्याला, जिथे आपल्याला ट्रू कंडिशनला फॉल्स करायचंय किंवा फॉल्स कंडिशनला ट्रू करायचंय, तिथे हा Logical ऑपरेटर, not operator आपण यूज करणार आहोत. ठीक आहे, आता त्या प्रत्यक्ष उपयोग होईल त्यावेळेला तुम्हाला समजेलच तो. हे तीन Logical Operators आपल्याला C Language वापरता येतात. याच्यानंतर Assignment Operators आपल्याला दिलेले आहेत. Assignment Operators हे व्हेरिएबलमध्ये व्हॅल्यू स्टोअर करण्यासाठी वापरले जातात. व्हॅल्यू असाइन करणे असं आपण त्याला म्हणतो. बघा, आता पहिला इक्वल टू ऑपरेटर आहे, याला सिम्पल असाइनमेंट ऑपरेटर असं म्हटलेलं आहे. त्याचे हे उदाहरण दिलंय बघा इथे, ए इक्वल टू 10, म्हणजे 10 ही व्हॅल्यू ए मध्ये स्टोअर केली आपण. ए ची व्हॅल्यू आपण काय केली? 10. हा ए नावाचा व्हेरिएबल आहे, त्याच्यात 10 ही व्हॅल्यू तुम्ही असाइन केली म्हणजे स्टोअर केली. हा पुढचा ऑपरेटर आहे प्लस इक्वल टू, याला ऍड अँड असाइन ऑपरेटर असं म्हणतात. ऍड अँड असाइन ऑपरेटर हा काय करतो? आता ए मध्ये 5 ही व्हॅल्यू ऍड करेल, म्हणजे ए मध्ये समजा आधी 10 होता, त्याच्यात हे 5 ऍड होतील, म्हणजे ए ची व्हॅल्यू आता 15 होऊन जाईल. हा पुढचा ऑपरेटर आहे सबट्रॅक्ट अँड असाइन, म्हणजे हा काय करतो? समजा ए मध्ये आधी 10 होते, त्याच्यातून हे 5 मायनस करेल, म्हणजे मायनस करून त्याच्यात असाइन करणे. हा मल्टिप्लाय असाइन ऑपरेटर आहे. हा ए मध्ये जी व्हॅल्यू असेल त्याला 5ने मल्टिप्लाय करणे. ए मध्ये समजा 10 आहे तर 10ला 5ने मल्टिप्लाय करेल, म्हणजे ए ची व्हॅल्यू 50, 50 होऊन जाईल. हा डिव्हाइड करून असाइन करेल, याला डिव्हाइड अँड असाइन ऑपरेटर म्हणतात. आणि हा शेवटचा मॉड अँड असाइन ऑपरेटर आहे. हा मॉड ऑपरेशन परफॉर्म करून जो रिझल्ट येईल तो ए मध्ये असाइन करेल. तर यांना असाइनमेंट ऑपरेटर्स असं म्हणतात. त्याच्यानंतर इन्क्रीमेंट डिक्रीमेंट Operators हे देखील अतिशय महत्वाचे Operators आहेत. यांचं काम काय आहे की व्हेरिएबलची व्हॅल्यू इन्क्रीज किंवा डिक्रीज करणे, increase by 1 or decrease by 1, म्हणजे एकने व्हॅल्यू वाढवणे किंवा एकने व्हॅल्यू कमी करणे. आता हे दोन ऑपरेटर आहेत बघा. पहिला आहे प्लस प्लस. प्लस प्लस हा इन्क्रीमेंट ऑपरेटर आहे. जेव्हा तुम्ही ए प्लस प्लस असं लिहिणार प्रोग्राममध्ये, याचा अर्थ काय होईल? ए मध्ये जी काय व्हॅल्यू असेल ती एकने इन्क्रीज होईल. म्हणजे समजा ए मध्ये 10 होता तर तो 11 होऊन जाईल. आणि दुसरा आहे मायनस मायनस, म्हणजे हा डिक्रीमेंट ऑपरेटर आहे. हा व्हॅल्यू एकने कमी करतो. म्हणजे ए मध्ये जर आधी समजा 10 होता तर ए मायनस मायनस केल्यावर ए ची व्हॅल्यू 9 होऊन जाईल. ओके, आता पुढचा आहे कंडिशनल ऑपरेटर. कंडिशनल ऑपरेटर जो आहे तो आपल्याला कंडिशन नुसार काहीतरी ऑपरेशन करायला मदत करतो. म्हणजे आता समजा एक्झाम्पल आहे की तुम्हाला डिस्काउंट द्यायचा आहे आणि डिस्काउंटसाठी तुम्ही कंडिशन ठेवलेली आहे की जर शॉपिंग 5,000 रुपयापेक्षा कमी असेल तर 10% डिस्काउंट द्यायचा आहे आणि जास्त असेल तर 20% डिस्काउंट द्यायचा आहे. म्हणजे इथे तुम्ही डिस्काउंट कॅल्क्युलेट करताय 10%, 5% किंवा 10%, काय जसं तुम्हाला पाहिजे, 10%, 20% तुम्हाला जो द्यायचा असेल. मग आता समजा तुम्हाला असं द्यायचं की 5,000पेक्षा कमी शॉपिंग केलेली असेल तर 5% डिस्काउंट द्यायचा आहे. मग त्याचं जे कॅल्क्युलेशन असेल ते त्यावेळेला होईल. आणि दुसरं कॅल्क्युलेशन किंवा दुसरा फॉर्म्युला तुमच्याकडे 10%चा आहे. 5,000पेक्षा जास्त शॉपिंग असेल तर 10% डिस्काउंट द्यायचा आहे. मग त्या केसमध्ये तो 10% कॅल्क्युलेशन करेल. मग हा ऑपरेटर कसा आहे बघा, त्याचं हे उदाहरण दिलंय. ब्रॅकेटमध्ये तुम्ही कंडिशन लिहिली आहे. जर कंडिशन ट्रू असेल तर एक्सप्रेशन 1 तो या ठिकाणी रन करतो आणि कंडिशन फॉल्स असेल तर एक्सप्रेशन 2 रन करतो. हे एक्झाम्पल बघा, इथे ए आणि बी कम्पेअर केले. जर ए ग्रेटर दॅन बी असेल, म्हणजे ए ची किंमत बी पेक्षा मोठी असेल तर ए ची व्हॅल्यू सी मध्ये स्टोअर होईल आणि नसेल तर बी ची व्हॅल्यू सी मध्ये स्टोअर होईल. म्हणजे सी मध्ये ए ची व्हॅल्यू स्टोअर करायची की बी ची स्टोअर करायची हे कंडिशन ठरवेल. कंडिशन जर ट्रू असेल तर ए ची व्हॅल्यू स्टोअर होईल, नसेल तर बी ची व्हॅल्यू स्टोअर होईल. तर अशा पद्धतीने हे Operators जे आहेत हे आपण या ठिकाणी आता बघितले आणि आता हे सगळे Operators आपल्याला पुढे स्टेप बाय स्टेप वापरायचेच आहेत. तर आता मी काही डेमो प्रोग्राम्स तुम्हाला या ठिकाणी करून दाखवतो. आता आपण डेस्कटॉपवर जाऊ आणि काही प्रोग्राम्स मी आता तुम्हाला करून दाखवतो ज्याच्यामध्ये इनपुट आउटपुट ऑपरेशन्स तुम्हाला समजतील आणि हे जे Operators आपण आज बघितले त्याच्यातले काही Operators आपण आजच्या कोडमध्ये यूज करणार आहोत. चला आता आपण डेस्कटॉपवर जाऊ, डेव C++ सुरू करू आणि त्याच्यात आपले काही प्रोग्राम्स आपण करून बघूयात. आता डेस्कटॉपवर आपण आलोय आणि आपल्याला हे डेव C++ हे जे सॉफ्टवेअर आहे हे सुरू करायचं आहे. आता मी डेव C++ हे सॉफ्टवेअर सुरू केलं. हा कंपायलर आहे, हा कसा सेटअप करतात, कसा डाउनलोड करायचा हे सगळं मी तुम्हाला दुसऱ्या सेशनमध्ये शिकवलेलं आहे. आणि ज्यांनी अजून पहिले 3 सेशन बघितले नसेल, मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पहिल्या तिघ सेशनच्या लिंक तुम्हाला देऊन टाकतो. तुम्ही आधी जाऊन ते तिघ सेशन बघा आणि मग ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला छान समजेल. डायरेक्ट ही व्हिडिओ बघितली तर तुम्हाला काही समजणार नाही, म्हणून आधीचे 3 सेशन बघणं गरजेचं आहे. चला आता मी तुम्हाला काही सिंपल कोड्स या ठिकाणी करून दाखवतो. आपण आता एक साधा प्रोग्राम करणार आहोत, म्हणजे कोड करणार आहोत. एरिया ऑफ सर्कल आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे, म्हणजे वर्तुळाचं क्षेत्रफळ कॅल्क्युलेट करायचं आहे. आता एरिया ऑफ सर्कल कॅल्क्युलेट करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला कॉम्प्युटरला वर्तुळाचे म्हणजे रेडियस जी आहे ती तुम्हाला सांगावी लागेल. रेडियस ऑफ सर्कल तुम्ही सांगणार आणि मग एरिया तो कॅल्क्युलेट करेल. एरियाचा फॉर्म्युला असतो पाय आर स्क्वेअर. रेडियस आपण द्यायची, एरिया तो कॅल्क्युलेट करून आपल्याला देईल. चला मग याचा कोड कसा लिहायचा मी तुम्हाला सांगतो. नवीन कोड लिहायचा असेल तर इथे फाईलमध्ये न्यू ऑप्शन आहे किंवा त्याला शॉर्टकट की असते कंट्रोल एन, तुम्ही कंट्रोल एन प्रेस करा. आता आपण जे इनपुट आउटपुटचे दोघं फंक्शन्स बघितलेत, printf आणि scanf, ते एका हेडर फाईलमध्ये ठेवलेले असतात, म्हणजे एका लायब्ररी फाईलमध्ये ते आहेत. ती फाईल आपल्याला आपल्या कोडमध्ये इन्क्लूड करणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्यात पहिली लाईन असते आपल्या कोडची हॅश इन्क्लूड आणि इथे मी ब्रॅकेटमध्ये, अँगल ब्रॅकेट म्हणतात याला, लेस दॅन ग्रेटर दॅनला, अँगल ब्रॅकेटमध्ये मी एका फाईलचं नाव देतो stdio.h. ही एक हेडर फाईल आहे. stdio म्हणजे standard input output header file. या हेडर फाईलमध्ये ते printf आणि scanf जे फंक्शन आहेत त्यांचे प्रोटोटाईप डिफाईन केलेले असतात, म्हणून ही फाईल या प्रोग्राममध्ये इन्क्लूड करणं गरजेचं आहे. आता तुमच्यापैकी एखाद्याला वाटलं की समजा इन्क्लूड नाही केली तर काय होईल, मग त्याला printf आणि scanf हे फंक्शन समजणार नाहीत, वापरताच येणार नाहीत. तर ही stdio.h header file include केल्याशिवाय तुम्हाला printf आणि scanf function वापरता येणार नाहीत. ओके, म्हणून प्रत्येक प्रोग्राममध्ये जिथे इनपुट आउटपुट ऑपरेशन करायचे आहेत तिथे ही फाईल तुम्हाला पहिल्यांदा इन्क्लूड करावी लागेल. याच्यानंतर आपण मेन फंक्शन लिहितो. प्रत्येक प्रोग्रामची सुरुवात ही मेन फंक्शनने होत असते. हे मेन फंक्शन आपण लिहिलं आणि कर्ली ब्रॅकेट्स आपल्याला काय सांगतात, प्रोग्रामचा बिगिन कुठे झाला आणि एंड कुठे झाला. ठीक आहे, म्हणजे आता मेन नंतर पहिली कर्ली ब्रॅकेट सांगते बिगिन ऑफ the programme आणि शेवटची कर्ली ब्रॅकेट आहे क्लोज ऑफ the programme. याला ब्लॉक असं म्हणतो आपण, कोड ब्लॉक. आता मेन मध्ये मी काय करतो बघा, मला इथे रेडियस इनपुट करायची आहे आणि एरिया कॅल्क्युलेट करायचा आहे. येणारा रिझल्ट हा पॉईंट मध्ये येईल म्हणून मी फ्लोट टाईपची व्हेरिएबल इथे वापरतो. रेडियससाठी मी आर व्हेरिएबल घेतो आणि एरियासाठी मी ए व्हेरिएबल घेतो. आर आणि ए असे दोन व्हेरिएबल मी घेतले. मी फ्लोट टाईप का घेतला, कारण रिझल्ट हा पॉईंट मध्ये येणार आहे म्हणून. ओके, आता इथे इनपुट काय करायचं आहे आपल्याला, रेडियस. मग युजरला आपल्याला तसा मेसेज द्यायचा आहे. मेसेज प्रिंट करायचा असेल तर हे printf function आपण देतो. आपण इथे युजरला काय मेसेज देऊ, त्याला आपण सांगू एंटर व्हॅल्यू ऑफ रेडियस. आपण युजरला मेसेज देतोय की रेडियसची व्हॅल्यू सांगा. मग युजर जी व्हॅल्यू इनपुट करेल रेडियसची, ती आपल्याला आर व्हेरिएबल मध्ये ठेवायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही इथे scanf हे फंक्शन वापरा. scanf फंक्शनला आता तुमचा जो व्हेरिएबल आहे आर व्हेरिएबल, तो फ्लोट टाईपचा आहे म्हणून इथे तुम्हाला %f वापरावं लागेल. आणि या ठिकाणी तुम्ही कॉमा करून अँड साईन आणि व्हेरिएबलचं नाव देणार आर. याचा अर्थ काय होईल की तुम्ही जी काय व्हॅल्यू त्याला देणार ती व्हॅल्यू फ्लोट टाईपची म्हणजे रिअल व्हॅल्यू किंवा पॉईंटमध्ये व्हॅल्यू असेल आणि ती आर नावाच्या व्हेरिएबलमध्ये स्टोअर होऊन जाईल. आता इथपर्यंत काय केलं आपण, रेडियसची व्हॅल्यू कॉम्प्युटरला दिली. ओके, आता आपल्याला इथून पुढे काय करायचंय, एरिया कॅल्क्युलेट करायचा आहे. एरिया आपण कशा ठेवणार आहे, ए मध्ये. मग मी काय करतो बघा, A equals to pi r square. पायची किंमत माहिती आहे आपल्याला 3.14, 3.14. आणि आर स्क्वेअर कसा लिहायचा आहे, तर आर इंटू आर, आर गुणिले आर म्हणजे आर स्क्वेअर. ओके, आता इथे ए ची व्हॅल्यू जी आहे ती एरिया आहे आणि तो जो फॉर्म्युला आहे पाय आर स्क्वेअर तो आपण पुढे दिला आहे. बघा आता हे ऑपरेटर दिसतात बघा, तो स्टार ऑपरेटर जो आहे तो मल्टिप्लिकेशन ऑपरेटर आहे, म्हणजे Arithmetic ऑपरेटर आहे. इथे जे कॅल्क्युलेशन होईल ते त्याचा रिझल्ट ए मध्ये स्टोअर होईल. आता ए मध्ये जी व्हॅल्यू आहे एरियाची ती आपल्याला आउटपुट म्हणून शो करायची आहे. मग मी इथे आउटपुट काय करतोय, एरिया ऑफ सर्कल.
Area of circle is %f, कारण पॉईंटमध्ये व्हॅल्यू आहे, फ्लोट व्हेरिएबल आहे आणि इथे व्हॅल्यू कशात आहे आपली? ए मध्ये. मग तो आपल्याला स्क्रीनवर काय मेसेज दाखवेल? एरिया ऑफ सर्कल is, आणि जी काय व्हॅल्यू त्यांनी कॅल्क्युलेट केलेली असेल ती आपल्याला तो दाखवतोय. बघा, आता इनपुट, प्रोसेस आणि आउटपुट हे जे तीन घटक आहेत मी तुम्हाला दाखवतो. बघा, इथे हा scanf काय करतोय? इनपुटचं काम करतोय. हे इथे काय करतोय आपण? प्रोसेस करतोय, एरिया कॅल्क्युलेट करतोय. आणि हा printf काय करतोय? आउटपुट आपल्याला दाखवतोय. म्हणजे प्रत्येक प्रोग्राममध्ये इनपुट, प्रोसेस आणि आउटपुट अशा तीन ऍक्टिव्हिटी जनरली आपण करतो. ठीक आहे, प्रोसेस मोठी पण असू शकते. आता आपण सुरुवात करतो आहोत म्हणून आपण छोटे छोटे कोड या ठिकाणी लिहितोय. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या पूर्ण सिरीजमध्ये सगळ्यात शेवटी आपण एक प्रोजेक्ट तयार करणार आहोत. म्हणजे तुम्ही पूर्ण लँग्वेज जी काही शिकणार आहात, C language, तिचा उपयोग करून एक छोटासा मिनी प्रोजेक्ट आपल्याला तयार करायचा आहे. म्हणजे कम्प्लीट सॉफ्टवेअर कसं तयार करायचं हे आपण शेवटच्या सेशनमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही कंटिन्युअस करा, पहिल्या सेशनपासून शेवटच्या सेशनपर्यंत बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे कमेंट करा. तुम्हाला आमच्या व्हिडिओ कशा वाटतायत, काही तुमचे सजेशन असतील अजून तर तेही तुम्ही मला सांगा. म्हणजे त्या पद्धतीने पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुमचे सजेशन इन्क्लूड करू शकतो आणि तुम्हाला अजून चांगल्या व्हिडिओज कशा देता येतील याच्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. तर आता इथे जो printf आपण केला शेवटचा, तो आउटपुट शो करेल आणि प्रोग्रामचा एंड करताना शेवटी आपण रिटर्न 0 असं लिहितो, याच्याने प्रोग्राम टर्मिनेट होतो. आता हा जो प्रोग्राम आहे याला सेव्ह करायचा आहे. याला सेव्ह करण्यासाठी एक तर तुम्ही या बटनवर क्लिक करा, सेव्ह बटनवर, किंवा शॉर्टकट की आहे Ctrl S कीबोर्डवर तुम्ही प्रेस करा. ओके, आता याला काहीतरी नाव आपल्याला द्यायचं आहे. मी याला एरिया नावाने सेव्ह करतो, area.c. ठीक आहे, area.c या नावाने मी या कोडला सेव्ह केलं. आता हा कोड आपल्याला कंपाईल करायचा आहे, म्हणजे मशीन कोडमध्ये ट्रान्सलेट करायचा आहे. त्याच्यासाठी कीबोर्डवर F9 की असते ती प्रेस करा. आता मी F9 की प्रेस केली आणि तो कोड चेक करतो. जर याच्यामध्ये कुठे एरर असेल तर तो आपल्याला दाखवतो. आता सध्या एरर एकही नाहीये म्हणून तो म्हणतो एरर 0 वॉर्निंग 0. पण समजा एरर असेल तर मी काय करतो बघा, आता हा सेमिकोलन काढून टाकतो. फ्लोट टाईपचे दोन व्हेरिएबल घेतलेत, आर आणि ए, आणि सेमिकोलन मी आता दिला नाहीये. आता मी कंपाईल करतो, तो एरर दाखवेल बघा. हे बघा, बरोबर तो त्या जागेवर थांबला आणि तो एरर मध्ये सांगतोय की तुम्ही व्हेरिएबल तिथे सेमिकोलन दिलेला नाहीये, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जातं. आता मी या ठिकाणी सेमिकोलन पुन्हा देतो आणि परत कंपाईल करतो. आता प्रोग्राम सक्सेसफुली कंपाईल झाला आणि त्याची एक आउटपुट फाईल म्हणजे मशीन कोडमध्ये एक फाईल तयार झाली area.exe. ठीक आहे, आणि आता याला रन करायचं आहे. कीबोर्डवर F10 की प्रेस करा आणि मग आपला हा कोड रन होईल. तो आता आपल्याला म्हणतोय बघा, एंटर व्हॅल्यू ऑफ रेडियस. तुम्ही एक रेडियसची व्हॅल्यू त्याला द्या. समजा मी रेडियसची व्हॅल्यू देतो 4 आणि मग तो आपल्याला आउटपुट दाखवेल. तर त्याने एरिया ऑफ सर्कल आपल्याला कॅल्क्युलेट करून दाखवला 50.240002, म्हणजे अगदी ॲक्युरेट रिझल्ट आपल्याला तो या ठिकाणी दाखवतोय. तर अशा पद्धतीने आपल्याला इनपुट, प्रोसेस आणि आउटपुट या तीन गोष्टींमध्ये लागणारे घटक इनपुट करण्यासाठी लागणारं scanf function आज आपण बघितलं. आउटपुट करण्यासाठी printf नावाचं फंक्शन आपण बघितलं आणि त्याचबरोबर प्रोसेससाठी आपण वेगवेगळे Operators या ठिकाणी बघितले. कॅल्क्युलेशन्स करण्यासाठी लागणारे Operators, कंपॅरिझन करण्यासाठी लागणारे Operators. आता हे पुढे वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला गरजेचे म्हणजे गरज पडेल त्यांची आणि त्या ठिकाणी आपण ते वापरणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आता आजचं जे सेशन आहे ते लक्षात आलं असेल आणि आजचं सेशन अतिशय महत्वाचं असं सेशन होतं, कारण इथून पुढे ज्या ज्या गोष्टी आपण शिकणार आहोत त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी आता आजच्या सेशन मधल्या आपल्याला लागणार आहेत. म्हणजे इनपुट आउटपुट तर आपल्याला करावंच लागणार आहे, आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी कंपॅरिझन्स पण कराव्या लागणार आहेत, म्हणजे ऑपरेटरची आपल्याला गरज पडणार आहे. ओके, मी तुम्हाला एक असाइनमेंट म्हणून एक कोड देतो, तुम्ही घरी ट्राय करा. असाइनमेंट काय आहे बघा, मी इथे स्क्रीनवर लिहितो. तुम्हाला काय करायचं आहे, एक कोड लिहायचा आहे. Write a program in C for convert meters into centimeters. मीटरचे centimetre करणारा एक कोड तुम्हाला घरी ट्राय करायचा आहे. Write a program in C for convert meters into centimeters. प्रयत्न करा. जर तुम्हाला हा प्रोग्राम जमला तर याचा अर्थ तुम्ही प्रॉपर ट्रॅकवर आहात, तुम्हाला C language छान समजते. काही अडचणी असतील तुम्ही पुन्हा व्हिडिओ बघा, काही कमेंट्स करा. तुम्हाला काही माझी मदत लागली तर तुम्ही निश्चितपणे कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल. आणि आजचं सेशन या ठिकाणी आपण आता थांबवतो आहोत. तुम्ही सगळ्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या माणसांचं आपलं चॅनल Coding Katta.